जय भीम. मी पंकज धिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. 14 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण जगातच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सासवड येथे देखील 14 एप्रिल 2025 रोजी सासवड येथील आंबेडकर उद्यानात बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. पण ज्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अर्धाकृती पुतळा आहे. त्या पुतळ्यासमोर जे स्टेज टाकलेलं होतं त्या स्टेजच्या फ्लेक्सबोर्डवर बाबासाहेबांचा आणि शिवछत्रपतींचा फोटो होता आणि त्याच्यासमोर काही नर्तकी नाचल्या आणि त्यासुद्धा अश्लील हावभाव करत गाणं गात होत्या की आबा जरा सरकून बसा की नीट. आणि त्याच नर्तकी समोर बसलेल्या प्रेक्षकवर्गातील महिलांच्या मांडीवर जाऊन बसून तेथे देखील अश्लील हावभाव करत होते. या घटनेचा मी प्रथमतः निषेध करतो. ही गोष्ट अतिशय खेदजनक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या हयातीत महिलांचं असे एक आदर्श घालून दिलेला आहे आणि त्या बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर अश्लील हावभाव करत महिला नाचतात आणि आयोजक त्याची मजा घेतात, ही दैव दुर्विलासाची बाब आहे. बाबासाहेबांच्या जीवनातले एक प्रसंग सांगतो. पठ्ठे बापूराव बाबासाहेबांना त्यांच्या हयातीत भेटायला गेले होते आणि बाबासाहेबांना ते म्हणतात की बाबासाहेब, मी तुमच्या चळवळीसाठी काही आर्थिक सहाय्य करू इच्छितो. त्यावेळेस बाबासाहेब सांगतात की आमच्या बहुजन वर्गातील महिलांना स्टेजवर नाचून तुम्ही पैसे कमवता, ते पैसे माझ्या चळवळीसाठी नको आहेत, कारण ते पैसे माझ्या महिलांकडून तुम्ही कमवलेले आहेत. आणि बाबासाहेब स्पष्टपणे त्या गोष्टीला नकार देतात आणि त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर अश्लील हावभाव करणाऱ्या महिला नाचत असतील तर त्या आम्ही कदाचित सुद्धा सहन करणार नाही. त्यामुळं मी या ठिकाणी सासवड नगर परिषदेचा आयोजकांचा निषेध करतो आणि सासवड नगर परिषद व संबंधित आयोजकांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा या आशयाचं मी पोलीस स्टेशनला निवेदन देत आहे. जय भीम.